तर हॅलो आणि नमस्कार, मी आहे किरण आणि तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती Kiransewingera. तर माझ्या चॅनलवरती मी आ मी नुकतेच सुरू केलेले आहे ब्लाऊज क्लासेस. तर पहिल्या दिवसापासून आजचा जो दिवस असणार आहे आपला सातवा दिवस. तर आजच्या या व्हिडिओ अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुरुवातीपासून तर अठ्ठावीस इंचची कटोरी कट करेपर्यंत सांगितलेलं आहे. आणि सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मशीनबद्दल, मशीनसाठी लागणारी मा साहित्य किंवा मशीन कोणची आहे माझी हे सर्व सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मी ब्लाऊजचे मापं कसे घ्यायचे ते सुद्धा सांगितलेलं आहे, ती नोट कशी करायची ते सुद्धा सांगितलेलं आहे आणि पूर्ण ब्लाऊज जे आहे ते कसं ड्राफ्टिंग करायचं ते सांगितलं आहे. आणि आपला मागचा पार्ट मी एक व्हिडिओला फक्त जो मागचा पार्ट आपला कसा कट करायचा हे सुद्धा डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपला फक्त फ्रंट म्हणजे कटोरी कशी कट करायची, ती कशी वाढवून घ्यायची या ही माहितीसुद्धा मी डिटेलमध्ये दिलेली आहे. आणि तो व्हिडिओ झाला होता आपला अठ्ठावीस इंच चेस्टवरती. तर आज मी घेणार आहे आपल्या आपल्याकडे आता आज एकाच साईजचे आठ ब्लाऊज शिवायसाठी आलेले आहे आणि ते आहे चौतीस इंचाच्या चेस्ट साईजमध्ये आणि ते शिवायचे आहे आपल्याला कटोरीमध्ये. तर मी काही जे आहे ते कटोरीमध्ये शिवणार आणि काही डबल कटोरीमध्ये. तर या ब्लाऊजचे तुम्ही बघसाल तर माझ्याकडे असेच आठ ब्लाऊज जे आहे ते आलेले आहे. तर याचं प्रत्येक याचं स्टिचिंग मी तुम्हाला इथे दाखवणार आहे आणि कटिंगसुद्धा मी एक हट्टी हे जर एकाच साईजचे दोन तीन किंवा चार असे असले तर मी एक हट्टी कापते, पण या ब्लाऊजच्या वेळेस मी काय करणार आहे प्रत्येकाची कटिंग तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ असा वेगळा इथे दाखवणार आहे आणि त्याची स्टिचिंगसुद्धा मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि इथून पुढे जे माझे व्हिडिओ येतील ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर त्याचप्रमाणे आज आपण इथे कट करणार आहे चौतीस साईजचा. आता हे जे आहे माझ्याकडे ब्लाऊज आहे याचीच मापे घेऊन मी याचा आज पेपर कटिंग करणार आहे. डायरेक्टली पीस कटिंग करत नाही मी, पेपरवरती तुम्हाला सुरुवात सर्वात अगोदर पेपरवरती कटिंग करून दाखवणार आहे आणि उद्याच्या जो दुसरा याच्यानंतरचा व्हिडिओ राहील त्यामध्ये मी तुम्हाला त्याची डिरेक्टली कपड्यावरती कटिंग करून दाखवणार आहे आणि ते स्टिचिंगसुद्धा मी तुम्हाला करून दाखवेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आता कटिंग सुरू करू, सॉरी कटिंग नाही, आपण ड्राफ्टिंग सुरू करू. तर याची जी साईज आहे ती मला सध्या माहिती आहे आणि मी लिहिलेलीसुद्धा आहे, परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी मी मेजरमेंट कसे घेते आणि कसे ते करायचे त्यासाठी मी इथे परत याचे मेजरमेंट घेऊन हे नोट करणार आहे. तुमच्यासमोर मेजरमेंट घेऊन तुमच्यासमोरच याला नोट करणार. तर आता इथे बघू शकता आपण घेणार आहे आपली चेस्ट. तर इथे जी चेस्ट आहे आपली साडेआठ इंचावरती आहे. तर इथे मी चेस्ट लिहून घेणार साडेआठ इंच, म्हणजे चौतीस इंचापर्यंत जी आहे आपली चेस्ट राहणार आहे आणि जी आपली वेस्ट राहणार ती राहणार आहे इथे थोडंसं अनस्टिच झालेलं आहे म्हणजे शिलाई उसवलेली आहे. तर आपण पूर्ण जी चेस्ट आहे ती एकदा मेजर करू.
तर याची जी चेस्ट असेल ती अठ्ठावीसपर्यंत राहते नेहमी, तर ही थोडीशी शिल्लक भरत आहे, तर आपण ती साडे अठ्ठावीसपर्यंत मेजर करू. तर जी वेस्ट आहे ती आहे आपली, तर इथे एकोणतीस इंचच घेऊन घेऊ. नंतर जे आपली हाईट असणार आहे ब्लाऊजची ती मेजर करायची. तर जे शोल्डर आपलं जिथून जॉईन झालेलं आहे तिथपासून तर शेवटपर्यंत आपल्याला याची जी हाईट आहे तर याची हाईट तेरा भरते खेचल्याने, पण आपल्याला ही चौदा करायची आहे, कारण नेहमी हे जुनं ब्लाऊज असेल, कारण नेहमी जेव्हा आपण हाईट यांची हाईट घेतो कस्टमर रेग्युलर कस्टमर असले की आपल्याला त्यांची पूर्ण ब्लाऊजची माहिती असते. त्यामुळे जे आहे आपण जे करंट म्हणजे सध्या जे वापरतात त्याच्यानुसारच आपल्याला साईज घ्यायची आहे. तर याची साईज मी चौदापर्यंत घेतलेली आहे. आता जे मागच्या गळ्याची मी इथे उंची मोजणार तर व्यवस्थित इथं असं फैला करून घ्यायचा. त्यानंतर जिथून आपलं शोल्डर जॉईंट आहे तर इथं हा नऊचा जो गळा आहे तो भरतोय, पण त्यांनी सांगितलेला आहे की हा गळा आपल्याला हाफ इंचनं वाढवायचा आहे. तर मग जो आपला बॅक नेक आहे तो इथे धरायचा आहे आपल्याला साडेनऊ इंचापर्यंत. नंतर जे आहे समोरचा, तर समोरचा गळासुद्धा आपल्याला इथे घेऊन घ्यायचा, तर तो इथे भरत आहे आपला साडेसहा इंच. जर समोरचा काय करायचा आहे जेवढा आहे आपण तेवढाच इथे ठेवणार आहे, तर तो आहे साडेसहा इंच. त्यानंतर आपल्याला मोजायचे आहे इथे मुंडा, तर आपण इथे बरोबर व्यवस्थित इथे करून घ्यायचं आणि इथपासून इथंपर्यंत मेर मोजत घ्यायचं. तर ते जो आपला मुंडा आहे तो आहे इथे आठ इंच, म्हणजे तो डबल न जर केला तर तो असतो सोळा इंच, तर इथे आठ इंच भरत आहे. त्यानंतर जे आहे आपल्याला इथे बाही हाईट मोजायची, तर बाही हाईट मोजण्यासाठी काय करणार आपण इथे धरणार, तर हे भरत आहे साडेचार इंचाच्या आसपास, म्हणजे एक लाईन कमी आहे पण आपण काय घेणार साडेचार इंच, तर आहे बाही आहे हाईट साडेचार इंच. त्यानंतर आपल्याला मेजर करायची आहे बाहीची फिटिंग, तर ती व्यवस्थित अशी स्ट्रेट करायचं आणि अर्ध्यामधून मेजर करायची, तर ती सहावरती एक पॉईंट भरत आहे वरती, तर आपण सहा इथे मेजर करू. तर बाही फिटिंग जी आहे ती सहा इंच आणि डबल नजर घेतली तर ती आहे बारा इंच. तर आपले जे मेजरमेंट आहे ते आता इथे घेणं झालेले आहे. तर आता सुरुवातीला आपण घ्यायचं मागचा पार्ट जो आहे तो कट करू. तर त्यासाठी मी इथे काय करणार, सर्वात अगोदर जे आहे आपल्याला इथे घ्यायची आहे ब्लाऊजची हाईट. तर मी सुरुवात पहिले सांगितलं जी ब्ला ब्लाऊजची हाईट आहे ती आहे तेरा इंच, पण आपल्याला किती घ्यायची आहे ती चौदा इंच रेडी, आणि त्यामध्ये काय करायचं आहे एक इंच एक्स्ट्रा इथे वाढवून घ्यायचं आहे. तर इथे आपली जी चौदा इंचची हाईट आणि त्यामध्ये एक इंच आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसुद्धा ॲड करावी लागते, तर त्यासाठी सुद्धा हा एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं. त्यानंतर ही लाईन आपण खेचली तर ही झाली आपली वेस्ट लाईन. तर त्यावरच काय करायचं, आपलं जेही वेस्टचं मेजरमेंट आहे तर ते आहे आपलं वेस्ट आहे एकोणतीस म्हणजे सव्वा सात इंचावरती आपल्याला एक पॉईंट द्यायचा, एक इंच आपल्याला जे मागचा टक्स असतो त्याच्यासाठी द्यायचं आणि दीड इंच जे असतं ते आपलं शिलाई मार्जिन रेग्युलरचं ते देऊन टाकायचं. ते खूप तुम्ही कमी जास्त करू शकता, सव्वा इंच एक इंच किंवा दीड दोन पावणे दोन इंचापर्यंत सुद्धा हे ठेवू शकता. त्यानंतर जे आहे आपल्याला करायचं आहे आपला शोल्डर. तर मी इथे जे शोल्डर आहे ते घेणार आहे सव्वा पाच इंचावरती.
नंतर इथंही सव्वा पाच इंचावरती एक पॉईंट देऊन घेते आणि एक स्ट्रेट लाईन इथे मारून घेणार. यानंतर आपलं जे मुंड्याची हाईट असणार आहे तर ती मी इथं देणार आहे सहा इंचावरती. तर ही झाली आपली चेस्ट लाईन. तर जी चेस्ट लाईन झाली त्यावरती आपलं जेही चेस्टचं मेजरमेंट असेल ते आपल्याला इथे घेऊन घ्यायचं आहे ते साडेआठ इंचावरती. आणि यामध्ये आपल्याला कोणतीही लुझिंग ॲड करायची नाही आहे, कारण आपलं जे ब्लाऊजचे नेक आहे ते डीप आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे लुझिंगची काहीच गरज पडत नाही. तर त्यासाठी मी इथे आणि समोर घेतलं आहे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन, जी आपली चेस्ट लाईन आणि वेस्ट लाईन या दोन्हींना मिळवून आपल्याला इथे रेषा मारून घ्यायची. झालं. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या वेस्ट लाईनवरतीच आपल्याला मागचा टक्स द्यायचा आहे. तर तो टक्स आपण देणार इथं चार इंचावरती आणि जी हाईट आहे ती आपली डिपेंड असते आपल्या गळ्यावरती, तर जे टक्स आहे तो आपण नंतर देऊ. तर त्यानंतर काय करणार, जे आपलं शोल्डर आहे आपल्याला जेवढंही रेडी पट्टी लागते आपल्या शोल्डरची त्यामध्ये आपल्याला पाऊण इंच एक्स्ट्रा नेहमी ॲड करायचा आहे. जर आपल्याला इथे दोन इंचाची शोल्डर पट्टी रेडी पाहिजे तर आपल्याला पावणे तीन इंच जे मे पूर्ण शोल्डर आहे ते घ्यायचं आणि जर अडीच इंच लागत असेल तर सव्वा तीन इंच जे शोल्डरची पट्टी आहे ती घ्यायची. तर मी इथं काय करणार, सव्वा तीनची जी आहे पट्टी घेणार, म्हणजे ते अडीच इंचाचं जे नॉर्मली असतं तेवढं ते शोल्डरची पट्टी इथे तयार होऊन तयार होऊन जाते. त्यानंतर मागचा गळा आपल्याला इथे ड्रॉ करायचा आहे. तर मागचा गळा आपण घेतलेला होता, आपल्याला रेडी घ्यायचा आहे साडेनऊ इंचावरती. तर आपण त्यामध्ये काय करणार, तर पाऊण इंच एक्स्ट्रा घेणार. तर पाऊण इंच का, तर आपलं अर्धा इंच हे सिलाई मार्जिनमध्ये जाणार आणि पाव इंच जे आहे आपलं पायपिंगमध्ये जे जाणार त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला इथं घेऊन घ्यायचं आहे. त्यानं काय होईल, आपल्या गळ्यावरती कोणताही परिणाम होणार नाही, म्हणजे ते कमी होणार नाही. आपला गळा जेवढा कस्टमरला पाहिजे तेवढाच तो बसेल. तर ते झाल्यानंतर आपल्याला जे आहे इथे मी एक लाईन खेचून घेते. त्यानंतर आपल्याला जे आहे इथं गळ्याची रुंदी द्यायची आहे. तर ही नॉर्मली रुंदी मी फक्त पावणे तीनवरती देते. त्याने काय होतं, जो आपला गळा असतो तो जास्त असा फाकतही नाही आणि असा मेळताही राहत नाही. पावणे तीन इंचावरती दिलेली जी रुंदी असते माझ्या माझ्या म्हणजे खेड्यांमध्ये तर जास्त असा मोठा अफाट गळा कुणीच घालत नसतं, त्यामुळे मी इथे सव्वा तीन इंचावरती सॉरी पावणे तीन इंचावरतीच इथे पॉईंट देऊन घेतला. त्यानंतर समोरच्या गळ्याचा जो आकार आहे आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा इथे शेप देऊ शकता, इथे पान शेप देऊ शकता, हार्ट शेप कोणताही देऊ शकता. तर मी इथे साधा नॉर्मल गोलच गळा इथे ठेवणार आहे. त्यानंतर आपल्याला द्यायची आहे आपल्या मुंड्याची मुंड्याचा गोल शेप. त्यानंतर आपल्याला इथून एका इंचावरती इथे पॉईंट देऊन घ्यायचा आणि जो आपण मध्य काढला तिथपासून आपल्याला असा डॉट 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 देत इथपर्यंत असं गोलाईमध्ये इथं घेऊन यायचं. तर आता आपण हा शेप असा आहे याने सुद्धा दिला आणि जर तुमच्याकडे असा फ्रेंच कट असेल तर तुम्ही डायरेक्टली त्यांना असाही इथे शेप देऊ शकता.
आणि नसेलच तर असा डॉट डॉटनं सुद्धा तो शेप देऊन द्यायचा. तर आता आपण इथे बघू तर आपला जो मुंडा आहे तो किती भरतोय, तर इथं साडेआठचा भरतोय. तर साडेआठचा आपला जो रेडी शो मुंडा आहे तो आहे आठ इंचाचा आणि हाफ इंच जे आहे आपल्या इथं शोल्डरच्या जोडण्यामध्ये जाणार, त्याच्यामुळे साडेआठचा आपला व्यवस्थित आहे. हे झालं. त्याच्यानंतर आपल्याला द्यायचं आहे आपल्या जे टक्सची हाईट. तर टक्सची हाईट नेहमी ज जोही आपला इथे गळा असेल त्याच्या एक ते दीड इंचाखाली जी आहे टक्स द्यायचा. जर आपला पॅक असेल तर आपण साडेचार इंचापर्यंत जो टक्स आहे तो देऊ शकतो, पण इथं आपला जो गळा आहे तो डीप आहे तर मी इथं फक्त साडेतीन इंचापर्यंतच जो टक्स आहे तो इथे देणार. तर आता असा आपण इथे टक्स द्यायचा आणि दोन्ही दोन्हीही बाजूंना हाफ हाफ इंच येईल एवढा आपल्याला पूर्ण एक इंचाचा टक्स जो आहे इथे देऊन घ्यायचा आहे. तर ही झाली आपली मागची ड्राफ्टिंग. त्या स यानंतर जर झालं तर आपला जो गळा आहे तो डीप आहे, त्यामुळे काय करायचं, जेही आपलं शोल्डर आहे त्यामध्ये आपल्या जो गळा असतो इकडच्या बाजूनं हाफ इंच डाऊन असा आपल्याला एक तिरकस असा पॉईंट देऊन घ्यायचा. आणि ही जी आहे आपली जी मागच्या गळ्या मागच्या पाठीमागच्या भागाची जी ड्राफ्टिंग आहे ती इथे झालेली आहे. आता तुम्हाला जी ड्राफ्टिंग आहे मी ती एक कट करून सुद्धा इथे दाखवते. तर आता तुम्ही बघू शकता ही जी आहे आपल्या पाठीमागच्या पार्टची ड्राफ्टिंग झालेली आहे. आणि हा जो आपण हाफ इंचाचा डाऊन दिलेला आहे तो आपण स्टिचिंगच्या वेळी जेव्हा आपण शोल्डर जॉईन करू त्यावेळेस कट करणार आणि स्टिच करणार. यानंतर जो आहे आपण आता समोरचा पार्ट इथे रेडी करून घेणार. तर आता जे आहे आपल्याला जे समोरचे ड्राफ्टिंग आहे ती करायची आहे ब्लाऊजची. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपले जे समोरून जे आहे ती आपली हुक आणि आईची पट्टी राहणार आहे. तर त्यासाठी इथं काय करणार, मी हाफ इंचाच्या अंतरावर अशी एक सरळ एक लाईन इथं मारून घेणार आणि हे कंपल्सरी आहे. जी ज्या बाजून आपण आपण ज्याही बाजूने हुक आणि आईपट्टी करणार त्या बाजूने हाफ इंचाची मार्जिन इथं ओढून घेणार आहोत. त्यानंतर जे आहे आपलं शोल्डर, तर इथे जे शोल्डर आपण मागच्या बाजूला घेतलं तेच मी इथं घेणार आहे, कारण आपला समोरचा गळाही साडेसहा इंचापर्यंत आहे, म्हणजे डीपच आहे. डीप म्हणजे खूप नाही, पण नॉर्मली आपला जो मुंडा आहे त्याच्या खाली आपला जातोच. तर त्यामुळे इथे मी सव्वा पाच इंच जे शोल्डर आहे ते घेतलं आहे. नाहीतर आपण जेवढा आपल्या गळ्यावर डिपेंड असतं की आपल्याला इथे शोल्डर किती घ्यायचा आहे, आपण इथे साडेपाचसुद्धा इथे वाढवून घेऊ शकतो, कारण आपला जो गळा आहे तो थोडासा कमी आहे. त्यानंतर इथे सहा इंचावरती जे आहे आपले मुंड्याची हाईट इथे देऊन घ्यायची. नंतर एक स्ट्रेट लाईन मारून घ्यायची. ही जी लाईन आहे ती आहे आपली चेस्टची लाईन. तर चेस्टवरती आपलं जेही चेस्ट आहे ते चेस्टचं मेजरमेंट टाकून द्यायचं आणि दीड इंच जी आहे ती एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसुद्धा इथे घेऊन घ्यायची. त्यानंतर आपल्याला आता मु आतल्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर आतल्या मुंड्याचा आकार देण्यासाठी आपण काय करतो, हाफ इंच आत येतो. तर हाफ इंच आत येऊन हा आणि हा पॉईंट आपल्याला इथे जुळवून घ्यायचा. हे झालं की नंतर याचाही आपल्याला एक मधला पॉईंट काढायचा.
आणि इथून एक इंचावरती एक पॉईंट द्यायचा. आणि जसा आपण मागचा शेप दिला मुंड्यासाठी तसाच आपल्याला इथूनसुद्धा जो शेप आहे तो देऊन द्यायचा. त्यानंतर आपण जे मागच्या शोल्डर घेतलं, आपण इथं शोल्डर वाढवलं किंवा कमी केलं तरीही जेही आपण जे मागच्या शोल्डर घेतलं तेच आपल्याला इथं शोल्डर आहे ते घेऊन घ्यायचं आहे. आणि जी आपण गळ्याची हाईट आहे त्यामध्ये जी रेडी हाईट आहे त्यामध्ये पाऊण इंच एक्स्ट्रा ॲड करून इथं मार्जिन सगट जे आहे ते सव्वा सात इंचावरती इथे मी पॉईंट देऊन घेतला. त्यानंतर हा पॉईंट आहे तो थोडासा जी लाईन आहे ती वाढवून घ्यायची. हे झाल्यानंतर याच लाईनवरती आपल्याला गळ्याची रुंदी द्यायची आहे. तर त्यासाठी मी सव्वा दोन इंचावरती एक पॉईंट दिला आणि इथपासून इथपर्यंत लाईन खेचत आपल्याला इथे एक बॉक्स बनवून घ्यायचा. आणि समोरही आपला जो गळा राहणार आहे तो गोल गळाच इथे ठेवणार आहे आपण. तर हे झालं. त्यानंतर जे आहे आपल्याला इथे आपल्या समोरच्या पार्टची हाईट घ्यायची आहे. तर इथे जे आहे आपली पूर्ण रेडी हाईट आहे ती आहे चौदा इंच. मागचा पार्ट करताना आपण घेतो पंधरा इंचावरती, म्हणजे एक इंच वाढवून घेतो मार्जिनसाठी. पण जर समोरचा पार्ट राहील त्यासाठी आपल्याला अजून एक एक्स्ट्रा एक इंच वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे टोटल आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं आहे समोरच्या पार्टमध्ये. आणि त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे आपलं चेस्टचं मेजरमेंट. तर इथं आपली चेस्ट आहे सव्वा सात इंचावरती. तर आपण जेही मेजरमेंट घ्याल ते मेजरमेंट जे आपण हुक आणि पायाच्या पट्टीसाठी घेतलेलं आहे ते सोडूनच आपल्याला समोरचं मेजरमेंट घ्यायचं आहे, हे नेहमी ध्यानात ठेवणार. त्यानंतर दीड इंचाची जी आहे आपली शिलाई मार्जिन ती आपण इथे घेऊन घेतली. नंतर चेस्ट आणि वेस्ट या दोन्हीही लाईन्स ज्या आहेत आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायच्या. हे झाल्यानंतर आता आपल्याला काढायचं आहे एक लोअर पार्ट आणि एक सॉरी एक अप्पर पार्ट आणि एक लोअर पार्ट, म्हणजे आपला कटोरी, साईड पार्ट आणि योक पार्ट. तर आपण हे दोन पद्धतीने काढू शकतो. मी कालही सांगितलं, आज एवढं डिटेलमध्ये नाही सांगत कारण आपला व्हिडिओ फारच लंबा होऊन जातो. तर त्यासाठी मी इथे रेडी जी पट्टी आहे आपण डिरेक्टली याच्याहून सुद्धा घेऊ शकतो. तर इथं जी रेडी पट्टी आहे आपली ती आहे दोन इंचाची किंवा सव्वा दोन इंचाची, दोनवर एक लाईनवरती आहे. तर आपण इथे सव्वा दोन धरू. तर सव्वा दोनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाऊण इंच एक्स्ट्रा करायचा आहे. म्हणजे मी काय करणार, इथं तीन इंचावरती इथं पॉईंट देणार आणि या मार्जिनवरती सुद्धा तीन तीनवर एक पॉईंट देऊन घेणार. त्यानंतर जे आहे आपल्याला इथे स्ट्रेट लाईन इथं बनवून घ्यायची. ही झाली आपली योगपट्टी. मग आता आपल्याला काय करायचं आहे, योगपट्टीला थोडासा असा शेप द्यायचा आहे. तर त्यासाठी पाऊण इंच असं वरती यायचं. नंतर आपल्याकडे जर असा फ्रेंच कर असेल तर तुम्ही डिरेक्टली असं डायरेक्ट फ्रेंच करणंसुद्धा शेप देऊ शकता, किंवा या टाईपने असा थोडासा गोलावा देत आपल्याला जो कटोरीचा किंवा कटोरीला याने कटोरीलाही शेप भेटतो आणि आपल्या जी योगपट्टी आहे तर आपण दोन्हीतून कोणताही एक म्हणू शकतो की आपल्याला कटोरीला शेप द्यायचा किंवा योगपट्टीला शेप द्यायचा. त्यानंतर आपल्याला आपली कटोरी काढायची आहे. तर कटोरी काढायची सुद्धा दोन प्रकार मी तुम्हाला सांगितले आहे. एक तर आपण डिरेक्टली कटोरी मोजायची किंवा मग जो साईड पार्ट आहे तो मोजायचा. तर मी इथं साईड पार्ट मोजते, तर तो आहे आपला अडीच इंचातलं एक लाईन कमी आहे तर आपण धरून घेऊ इथं अडीच इंच. तर मग आपण काय करणार, इथं हाफ इंच एक्स्ट्रा घेऊन मी इथं तीनवरती एक पॉईंट देते मार्जिन सगट, कारण आपलं जे रेडी असणार आहे ते अडीच इंच आणि इथं मार्जिनमध्ये जाणार हाफ इंच. तर त्याच्यासाठी मी काय केलं, तीन इंचावरती इथे पॉईंट देऊन घेतला. आणि जर इकडून जर घेतला आपण डायरेक्टली काय करणार, इथं कटोरीचं मेजरमेंट टाकणार, पण आपल्या इथं सिलाई मार्जिनसाठी कमी पडेल म्हणून मी डिरेक्टली इकडून घेते. आपण कटोरीमध्ये तर ॲड करतोच, हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी मी सांगितलेलं आहे की आपण कसं ॲड करतो. तर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर ज जो आपला दिवस पाच सहावा दिवस आहे तो आपण तिथे जाऊन बघावा, म्हणजे तो व्हिडिओ तुम्ही पहा. त्यानंतर इथून एक इंचवरती दे जात आपल्याला इथून इथपर्यंत असा गोलाव्यामध्ये थोडासा शेप देत इथं जॉईंट करून घ्यायचा आहे. हे झालं आपली समोरच्या पार्टची ड्रा ड्राफ्टिंग. पण इथं आपली जी मेन कटोरी आहे ती निघालेली नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कट आपण जो हा पार्ट कट करू त्यानंतर आपल्याला आपल्या कटोरीमध्ये एक्स्ट्रा मेजरमेंट वाढवायचे आहे. त्या तर तसंच आपण इथं काय करणार, आता हाफ इंचाची जशी मागं आपण डाऊन दिलेलं होतं तसंच आपण समोरच्या पार्टमध्ये सुद्धा हाफ इंच डाऊन देणार. तर तुम्हाला वाटेल आपण इथं फक्त पाऊण इंचच एक्स्ट्रा घेतलेलं होतं, तर हाफ इंच याच्यातच झाल्या जाणार आणि पाव इंच याच्यात जाणार, तर आपला गळा फक्त सहा इंचाचा तयार होईल स्टिचिंग जर आपण ॲड केलं तर. तर नाही, कारण बॉडीवरती जेव्हा बसेल तर इथं एक्स्ट्रा कपडा गोळा होतो तो कट होऊन जाणार आणि आपलं जे शोल्डर आहे ते याने उतरणार नाही. तर याची तुम्हाला काळजी करायची गरज नाही की आपण डाऊन दिला म्हणून अर्धा इंच कमी झाला आणि आपला जो गळा आहे तो लहान होईल, असं होणार नाही. तर आता ही आपली छोटी कटोरी आहे, याला आपण आता वाढवून मोठी कटोरीमध्ये ट्रान्सफर करणार. तर त्यासाठी मी इथं एक पेपर घेतलेला आहे. तर त्यावरती काय करणार, मी अशी कटोरी जी आहे तो थोडीशी आपण कपड्यावरती तिरकस कप कटोरी ठेवायची नेहमी. यावरती पेपर कट करताना आपण साधी किंवा सरळ असं उभी एकदम ठेवून दिली तर काही हरकत नाही. तर आपण जशी आपली कटोरी आहे रिअलमध्ये म्हणजे छोटी कटोरी तशीच आपल्याला इथेही ड्रॉइंग ड्रॉ करून घ्यायची आहे. तर हे झालं आपलं छोटी कटोरी. आता याला आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करणार आपण, आपल्याला एकाच साईडनं वाढवायची नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे, जितकंही आपल्याला इथे पूर्ण अडीच इंच वाढवायची आहे. तर अडीच इंच वाढवल्यानंतर आपण ते अडीचला काय करणार, हाफ हाफ दोन्हीकडे, इकडेही अडीच इंचातलं हाफ आणि इकडेही अडीच इंचातलं हाफ. तर अडीच इंचाचा हाफ इथं आपण करणार सव्वा इंच. तर सव्वा इंचावरती एक पॉईंट देणार आणि इकडून सुद्धा सव्वाच इंचावरती एक पॉईंट देऊन घेणार आणि हे दोन्ही पॉईंट आपण इथं असे जॉईंट करून घेणार.
यानंतर आपल्याला काढायचा आहे या दोन्हीही पार्ट आपण जोडल्यानंतर याचा मधला पॉईंट. तर हे आठपर्यंत भरतंय, तर चारवरती आपण एक पॉईंट देणार, कारण आठचा अर्धा आ, चार, तर चारवरती पॉईंट दिल्यानंतर अशी एक उभी जी लाईन आहे ती आपण इथे करून घेणार आणि जी लाईन आपण अशी मारली त्यावरती दीड इंचावरती आपण इथे एक पॉईंट देणार. कारण याचं कारण हेच की आपण इथे एक टक्स ॲड करणार आहे की ज्याने आपल्या जी चेस्ट आहे त्याला शेप व्यवस्थित असा शेप मिळायला पाहिजेत, म्हणून जो टक्स आहे तो आपण इथे ॲड करत असतो. तर व्हिडिओ खूपच लंबा होत असेल, पण जी माहिती सांगायची आहे ती सांगावीच लागते, त्यामुळं व्हिडिओ जो आहे तो थोडासा लंबा होतोच. पण तुम्हालाही शिकायचं असेल तर तुम्हाला थोडा पेशंट पेशन्स घ्यावं लागतील आणि डिटेलमध्ये जेव्हा तुम्हाला माहिती होईल तरच तुम्हाला शिवण्यामध्ये सोपे जाईल किंवा तुम्ही जेव्हाही क कटिंग करसाल तेव्हा तुम्हाला ते पॉईंट जे आहे ते लक्षात येतील. ते ते पॉईंट मला सांगताना थोडासा उशीर होतो, त्यामुळे जो व्हिडिओ आहे तो लंबा होतो. तर तरी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघतच राहायचा आहे. तर यानंतर जे आहे आपण आता जेव्हाही साईड पार्ट काढला तर त्यामध्ये घे अडीच इंच भरत होतो, तर आपण हाफ इंच एक्स्ट्रा मिळून तिथं जर आपण जी शिलाई मार्जिन आहे ती ॲड केलेली आहे. पण जी इथं आहे इथं आपण शिलाई मार्जिन ॲड केलेली नव्हती, म्हणजे आपण जी कटोरी जेवढी निघली तेवढीच आपण काढून घेतली. तर मग आपला इथंही जो जॉईंट पार्ट जाणार आहे त्याच्यासाठी आपल्याला इथं हाफ इंचाचं घेत आपल्याला इथपासून इथपर्यंत जे जे मेजरमेंट आहे तिथपर्यंत आपल्याला एक राऊंड शेप इथं देऊन घ्यायचा आहे. आणि ही जी आहे आपली मोठी कटोरी इथे तयार झालेली आहे ती आता मी तुम्हाला कट करून दाखवणार. तर आता तुम्ही इथं बघू शकता जी आपली कटोरी आहे ती या प्रकारची तयार झालेली आहे. आणि आता काय करणार आपण, टक्स तुम्हाला मी इथे दाखवणार की आपण टक्स कसा देणार. तर इकडून दीड इंचावरती आणि इकडून सुद्धा दीड इंचावरती असा टक्स देत इथून आपल्याला अडीच इंचावरती असं मार्जिन मार्किंग करून आपल्याला जो टक्स आहे तो इथे द्यायचा आहे. आता इथून जे आहे अडीच इंचापर्यंत आपल्याला असं मोड पाहून घ्यायचं आहे, म्हणजे इथं आपली शिलाई येणार आहे याच्यावरती. आणि याने काय होईल, जो आपल्या कटोरी आहे त्याला इथे व्यवस्थित असा टक्स भेटून जाईल आणि ही जी आहे आपली कटोरी इथे रेडी आहे. तर इथे बघा मी जो टक्स आहे तो इथे जुळवून घेतला आहे. तर हे जे आहे आपली अशी कटोरी राहणार आहे आणि असं आपलं जे आहे. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, जी कटोरी आपण काढू ती कमीत कमी एका इंचापर्यंत तरी आपली एक्स्ट्रा भरली पाहिजे. तर एका इंचापेक्षा थोडीशी कमी आहे पण ती आहे शिल्लक. तर यानंतर काय करणार आपण, हे असे जे पार्ट आहे ते आपले इथे तयार होईल आणि इथे जे आहे आपलं हाफ हाफ इंचाचं दोन्हीकडे जाणार, त्याच्यामुळं आपली कटोरी सॉरी योगपट्टी आहे त्याचंही मेजरमेंट आपलं व्यवस्थित इथं आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर ही जी आहे आपली समोरची ड्राफ्टिंग झालेली आहे.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजून इथून समोर मी असेच नवनवीन व्हिडिओ घे येत घेत राहणार आहे. आता आपण मागचा पार्ट आणि समोरचा पार्ट हे दोन्ही पार्ट इथे कट केलेले आहे. आता जर याच्यानंतर आपण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी नेक्स्टमध्ये तुम्हाला आपली स्लीव्ज कशी कटिंग करायची हे डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की पहा, याच्या अगोदरचे हे पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. जर नवीन असाल तर नक्की बघा आणि जो समोर व्हिडिओ येईल ते सुद्धा नक्की बघा. आणि हा व्हिडिओ बघितला असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा.